Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सत्ता असणाऱ्या ग्रामपंचायतींचे हद्दवाढी संबंधीचे प्रस्ताव आमदार सतेज पाटील यांनी प्रथम द्यावेत असं खुलं आव्हान गोकुळच्या संचालिका सौभाग्यवती शौमिका mahadik यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मंगळवारच्या Kolhapur दौऱ्यात काळे झेंडे दाखवण्याचा इशारा काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी दिलाय. त्याचाही सौभाग्यवती mahadik यांनी खरपूस शब्दामध्ये समाचार घेतला. सतेज पाटील जिल्ह्याचे पालकमंत्री आणि गृहराज्यमंत्री असताना हद्दवाढीच्या विषयावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात काळे झेंडे दाखवण्याचं आंदोलन का केलं नाही असा सवाल शौमिका mahadik यांनी उपस्थित केलाय.
Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा मुद्दा उपस्थित करत हद्दवाढ समर्थक कृती समितीनं मंगळवारी मुख्यमंत्र्यांसाठी Kolhapur बंदची हाक दिली होती. यावरून गेले चार दिवस महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात कलगीतुरा रंगलाय. आज गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. महापालिका हद्दवाढीला आपला विरोध नाही, प्रथम महापालिकेनं शहरातील नागरिकांना चांगल्या सोयी सुविधा द्याव्यात, त्या पाहून हद्दवाढीमध्ये अन्य गावं नक्कीच समाविष्ट होतील असं सौ mahadik यांनी सांगितलं. हद्दवाढ विरोधक आणि समर्थक यांची एकत्रित बैठक घ्यावी, त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आपण पाठपुरावा करू असंही सौ शौमिका mahadik यांनी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी आमदार सतेज पाटील यांच्यावर टीकेचा निशाणा साधला.
आता राजकारण करतंय कोण, ह्याला जबाबदार कोण आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे. माझं तर स्पष्ट मत आहे की हे काळे झेंडे आज मुख्यमंत्र्यांना दाखवायला जी लोकं तयार आहेत त्याच्यामध्ये तुमचे कोण आहेत रे जिल्हाध्यक्ष, तर सचिन चव्हाण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी कधी काळा झेंडा त्यांच्या आमदाराला किंवा दाखवलाय का जाऊन? इतके वर्ष, मला वाटतं गेले चौदा वर्ष तुम्ही आमदार आहात, आठ वर्ष मंत्री आहात, महानगरपालिका गेले पंधरा वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, मग त्यांना का बरं हद्दवाढ करायला जमली नाही? मग जाऊन त्यांनी त्यांच्या नेत्यांच्या समोर काळे झेंडे पहिला दाखवावे, त्यांना पहिला प्रश्न विचारावा, नाहीतर मग दोन्हीकडनं तुम्ही नेत्यांनीच त्यांना उठवून बसवलं असा आमचा आरोप आहे. ह्याच्यावर ना एक ओपन चॅलेंज आहे. आमची दक्षिणमधली बरीचशी गावं ह्याच्यामध्ये समाविष्ट उद्या हद्दवाढीमध्ये होणार आहेत. बंटी पाटलांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्या समर्थनात जे सरपंच आहेत किंवा त्यांचे जे सरपंच असतील त्या ग्रामपंचायतींचा ठराव उद्या घ्यावा की आम्ही हद्दवाढीत समावेश येणार आहे म्हणून, त्यांचा ठराव घ्यावा, त्यांच्या सरपंचांचा ठराव घ्यावा, मग पुढं आम्ही बघतो.
नाही, ते सुद्धा विरोध करतात लोक.
Open challenge.
महापालिकेत पंधरा वर्ष आमदार सतेज पाटील, नामदार हसन मुश्रीफ यांची सत्ता होती, त्यावेळी शहराचा विकास झाला का असा सवालही सौ शौमिका mahadik यांनी उपस्थित करत हद्दवाढीच्या प्रश्नात राजकारण आणू नये असं सांगितलं.
हद्दवाढ झाली पाहिजे, पण ही केव्हा झाली पाहिजे? जेव्हा पहिला महानगरपालिकेने सक्षमरित्या शहर व्यवस्थित सोयीसुविधा देऊन अशा पद्धतीनं चांगलं केलं पाहिजे की स्वतःहून ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतींना किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना शहरात आम्हाला सामावून घ्या असं वाटलं पाहिजे. आणि आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातनं मी विनंती करते दोन्ही कृती समितींना की हवं असेल तर आम्ही पुढाकार घेतो आणि दोन्ही कृती समिती येऊन समोरासमोर बसून आपण ह्या चर्चेचा तोडगा काढू. हवा असल्यास आपण सी एम साहेब, डी सी एम साहेबांची वेळ घेऊन जाऊ, तिथे प्रश्न सोडवू. पण प्रत्येक वेळेस Kolhapur मध्ये कुठलीही चांगली गोष्ट होत असताना किंवा विधानसभेच्या आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून की काय, पण असे मुद्दे चर्चेला आणून त्याचं राजकारण विनाकारण लोकांनी करू नये.
शहरात सध्या सुरू असणाऱ्या तीनशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या अमृत योजनेचा हिशोब नागरिकांना जाणून घ्यायचा आहे, पण तो मिळत नाही. महापालिकेच्या कारभारासंबंधी तसंच हद्दवाढीनंतर येणाऱ्या समस्या अडचणी याबद्दल नागरिकांना संशय आहे. त्यांचे गैरसमज दूर करणं तितकंच गरजेचं आहे, असंही सौ शौमिका mahadik यांनी नमूद केलं. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अमल mahadik हेच महायुतीचे उमेदवार असतील असा विश्वासही शौमिका mahadik यांनी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक तानाजी पाटील, सरपंच पद्मजा करपे, संदीप पाटोळे, उपसरपंच प्रमोद कांबळे, माजी सरपंच अनिल शिंदे, जिल्हा परिषद माजी सदस्य राजू संगपाळ, भाजपचे दक्षिण ग्रामीण मंडलचे अध्यक्ष अनिल पंढरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.